Koparkhairane पोलिसांच्या माध्यमातून घरफोड्या करणाऱ्या दोन अट्टल चोरट्यांना गजाआड करण्यात आले आहे. या चोरट्यांना अटक केल्यानंतर तब्बल दहा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. या चोरट्यांकडून तब्बल चौदा लाखांचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. या सगळ्या चोऱ्या कोपरखैरणे सेक्टर एकोणीस व वीस येथे करण्यात आल्या आहेत. हिंदी उर्फ संतोष किशोर माबदे वय बावीस वर्ष हा सेक्टर एकोणीस येथे राहणार असून दुसरा आरोपी अर्जुन सोमन्ना एरडगे वय वर्ष पस्तीस कोपरखैरणे सेक्टर दोन येथे राहणार आहे. हे दोन्ही आरोपी आपापल्या परिसरात रेकी करून चोरीचे गुन्हे करत आहेत.
कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या टीमने अ, जवळपास दहा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आम्ही अरेस्ट केलेले आहे. त्यांच्याकडनं जवळपास चौदा लाख रुपयाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहे. या ज्या अम, आरोपी आहेत दोन, त्याच्यापैकी एका आरोपीवर जवळपास अ, दहा अ, चोरीचे गुन्हे दाखल आहे, घरफोडीचे गुन्हे दाखल आहे आणि दुसरा जो आरोपी आहे त्याच्या विरुद्ध जवळपास डिझेल चोरीचे काही गुन्हे दाखल आहे. हे दोन्ही ह्या सगळ्या ज्या घरफोड्या आहेत याच्या सगळ्या ह्या सेक्टर एकोणीस आणि वीस कोपरखैरणे पाम सोसायटीच्या त्या दरम्यानच्या भागात केलेल्या आहे.